कोकण खेड युवाशक्ती सामाजिक संस्थेच्या प्रदेशाध्यक्षपदी युवा उद्योजक श्री संदीप साळुंखे. कोकण खेड युवा शक्ती सामाजिक संस्था पुणे या संस्थेची महाराष्ट्र नवनिर्वाचित कार्यकारिणी 2024 ते 2026 नुकतीच जाहीर करण्यात आली. संदीप साळुंखे यांची महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली. नवनियुक्त कार्यकारिणीचा सत्कार पिंपरी चिंचवड येथील दत्त मंदिर सांस्कृतिक हॉल, चिंचवड येथे करण्यात आला. उपाध्यक्षपदी संतोष कदम, सचिवपदी नंदकुमार महाडिक, सहसचिवपदी अंकुर चव्हाण, कार्याध्यक्षपदी अरुण यादव, खजिनदारपदी महेश गोरे, सहखजिनदारपदी रोहन शिंदे तसेच उत्सव कमिटी अध्यक्षपदी रोहन चाळके, सोशल मीडिया प्रमुख रोहित पवार यांची निवड करण्यात आली. यावेळी कामगार नेते कैलासभाऊ कदम, माजी नगरसेविका सुजाताताई पालांडे, सौ प्राजक्ता प्रवीण चव्हाण, अशोक कदम, कॅप्टन श्रीपद कदम, दत्तात्रय सकपाळ, पांडुरंग चव्हाण तसेच युवा शक्तीचे सर्व सभासद उपस्थित होते. युवा शक्तीचे अध्यक्ष संदीप साळुंखे यांनी युवा शक्तीची पुढील वाटचाल कशी असेल आणि अजून युवा शक्तीला कशा पद्धतीनं पुढे घेऊन जाता येईल याबाबत मत व्यक्त केलंय. त्याचबरोबर कोकणातील पिंपरी चिंचवड, पुणे स्थायिक असलेले युवा तरुण पिढीला युवा शक्तीत सामील होण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप सकपाळ यांनी केलं, तर आभार अंकुर चव्हाण यांनी मानले.